संपूर्ण देशात धडकी भरवणारं उ- मुंबईतल्या उरण येथील यशस्वी शिंदेचं प्रकरण किंवा शिळफाटा येथील अक्षता म्हात्रेचं प्रकरण ताजं असतानाच पुणे जिल्ह्यातल्या इंदापूर तालुक्यात सुद्धा असाच एक प्रकार घडला आहे. चौदा वर्षाच्या अल्पवयीन मुलीला कारकुनानं अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न केला. या मुलीनं त्याचा प्रतिकार केला म्हणून आरोपीनं कीटकनाशक पाजलं. या मुलीचा उपचारादरम्यान मृत्यू झाला आहे. पोलिसांनी या प्रकरणी खुनाचा गुन्हा दाखल केला आहे. मात्र घडलेल्या या प्रकारानं प्रचंड मोठी खळबळ उडाली आहे. महाराष्ट्रात नेमकं चाललंय काय असा प्रश्न या निमित्तानं निर्माण झालेला आहे. नववीत शिकणाऱ्या एका चौदा वर्षीय अल्पवयीन मुलीवर तिच्या घरी जाऊन तिच्यावर अतिप्रसंग करण्याचा प्रयत्न या कारकुनानं केलेला आहे. रविवारी अठ्ठावीस जुलै रोजी हा प्रकार घडला होता आणि त्यानंतर मुलीला उपचारासाठी दाखल करण्यात आलं होतं. मुलीला उपचारासाठी अकलूजला दाखल करण्यात आलं. तिथं या मुलीचा उपचारादरम्यान आज मृत्यू झाला आहे. या प्रकरणी पोलिसांनी गुन्हा दाखल केला आहे.
दुपारी घरी असताना ती एकटी आहे याचा संध म्हणजे याची संधी साधून यातला आरोपी जो आहे रणजित जाधव सराटी, याने तिच्याशी ती शाळेत आहे, याची ओळख आहे, याची संधी साधून तो घरी आला. तिच्या घराशी घरात घुसून तिच्याशी थोडंसं लगट साधण्याचा प्रयत्न केला. त्याच्यामुळे त्या मुलीला ते असह्य झालं आणि त्याच्यामुळे ती मुलगी तिला एक शॉकिंग न्यूज होती किंवा आपल्या घरामध्ये हा कसा आला म्हणून. त्याच्यामुळे त्या मुलीने पॉयझन घेतलं अशा स्वरूपाची आमच्याकडे तक्रार आहे. अशी घटना मिळाल्यानंतर ती मुलगीच्या नातेवाईकांनी त्याला ताबडतोब अकलूजला द दवाखान्यात ॲडमिट केलं. ही घटना जशी आम्हाला मिळाली तशी आम्ही तात्काळ त्या बावडा बीटचे आमचे ए पी I Prakash Pawar साहेबांनी टीम त्या ठिकाणी रवाना केली आणि ताबडतोब तिचं स्टेटमेंट रेकॉर्ड केलं. तिचे जे केअरटेकर त्यांच्याशी सुसंवाद साधला. त्याच्यानंतर जीवे ठार मारण्याचा प्रयत्न केला म्हणून आमच्याकडे गुन्हा दाखल केलेला आहे आणि आरोपी सध्या पी सी आरमध्ये सदर गुन्ह्याचा तपास पोलीस उपनिरीक्षक पुंडलिक गावंडे साहेब हे करत आहेत आणि आमची टीम त्यांना वेळोवेळी मदत करत आहे आणि तपास कसोशीने करून अशा गुन्हेगारांना शिक्षेपर्यंत कसं पोहोचता येईल याचा आमचा प्रयत्न आहे.
इंदापुरातील या घटनेचं देखील पडसाद राज्यभर उमटण्याची शक्यता आहे. यापूर्वी देखील इंदापुरात असाच एक प्रकार घडला होता. त्यामुळे साहजिकच इंदापूरमधील या घटनेची देखील चर्चा राज्यभरात होण्याची शक्यता आहे.